मित्रांनो नमस्कार. प्युअर शिरोही जातीच्या गाभण शेळ्या, वेलेल्या पिल्लांसहित शेळ्या तसेच पहिल्या गाभण पाटी होलसेल दरात मिळतील. या पहा, एकूण त्र्याऐंशी नगा आहेत, त्यामधल्या या वीस शेळ्या पहा. बाकी पुढे पाहूया. या शेळ्या आहेत चार दात सहा दात झालेल्या. यातल्या पंधरा शेळ्या अडीच ते तीन महिने गाभण आहेत आणि पाच नुकत्याच लागलेल्या आहेत. प्युअर शिरोही टॉप क्वालिटीमध्ये या पंधरा शेळ्या. आणि यानंतर या सत्तावीस शेळ्या पहा. या दोन दोन पिल्लावाल्या शेळ्या आहेत मित्रांनो, सोबत पिल्ला आहेत यांच्या. पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत, दोन दात चार दात, प्युअर शिरोही टॉप क्वालिटी, सोबत दोन दोन पिल्ला आहेत या सत्तावीस शेळ्यासोबत. आणि यानंतर या अठरा शेळ्या पहा, या सुद्धा वेलेल्या आहेत, सोबत पिल्ला आहेत, पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत या. या अठरा शेळ्या, सुरुवातीच्या वीस, त्यानंतर सत्तावीस आणि यानंतर हे पहा, या पहिल्या रुपाटी पहा, यात एक दोन पाटी आदंत आहेत आणि बाकी दोन दातावरच्या पाटी आहेत. दोन ते अडीच महिने गाभण आहेत या पहिल्या रुपाटी, अठरा आहेत या. मित्रांनो शिरसाट गोट फार्मची ही खरेदी आहे राजस्थानमधली. गाडी आज उद्या निघणार आहे, दोन चार दिवसात गाडी येणार आहे. अजून खरेदी चालू आहे. बुकिंग करण्यासाठी संपर्क नक्की करा. मोबाईल नंबर आहे पंच्याहत्तर झिरो सात ब्याण्णव पंचवीस डबल झिरो. धन्यवाद.